नमस्कार मित्र हो, मित्र हो, ह्या पा प्रेमचे मित्र आलेले आहे आणि प्रेमचा बर्थडे आज. म्हणजे आज प्रेम कंप्लीट सोळा वर्षाचा झालेला आहे आणि त्याचे छोटे छोटे मित्र त्याचे त्याला भेटायला आलेले आहे. आले की नाही मित्र हो तुम्ही? आ, या. आता आता आपल्याला केक कापायला जायचंय. ओके, तर मग आता मी यांना आतमध्ये घेऊन जातो. चला पोरं आपल्या घरामध्ये चला रे, चला रे, चला रे, सगळे चला, सगळे चला, लाजू नका, लाजत आहेत पोरं. चला चला, दम्मान चला, काय टेन्शन नाही. अरे, अरे, तुम्ही पण आहे का? चला चला चला, जे जिथं उजळ तिथं उजळ. हे बा प्रेमचे मित्र किती जमा झालेले. वा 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 हा वा वा, सगळे खुश झाले. या बा, या बा प्रेम. हा, वा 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 वा, सगळे प्रेमला विश करू राहिले. हे बा किती छान केक आणला प्रेमसाठी. वा वा वा, प्रेम तुझा बर्थडे आज. अरे बापरे, काय खुश झाला प्रेम मित्र हो. आ, या बा इकडे बा सम्राट बी किती चकळा लागलाय. सम्राटला बी लय खुशी झाली त्याच्या भावाचा बर्थडेचा. या बा ही त्याच्या मामाची मुलगी, ही प्रेमची मोठी दीदी आहे. आज आता मामाचा मुलगा आणि सगळे त्याचे ग्रुप. ए आ, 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 ओके ओके, वा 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 वा, लय खुश झाले प्रेमचे मित्र, खूप खुश झालेले मित्र हो. त्याला त्याला खूप आनंद झालेला आहे प्रेमचा बर्थडे म्हणून. या बा अजून एक मित्र आलेला आहे. कुठं आला तो? हो. या बा आला. अरे नाही नाही नाही, शांत होताच काय नका म्हणून, तसं काय बोलू नका. प्रेमचा मित्र आहे तो. हा नाही नाही नाही, मग चला आपण आता केक कापायला सुरुवात करू. हा थांबा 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 एक मिनिट. वा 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 वा, किती ग्रुप तयार झाला. वा रे वा, काय मित्र आहे वा प्रेमचे. वा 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 वा. <laughs> धन्यवाद धन्यवाद आमचा प्रेमला एवढं प्रेम दिल्याबद्दल तुम्ही मित्र हो. तुम्ही खरोखर प्रेमचे जिगरी मित्र आहे. वा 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 वा. आता आपण मित्र हो या ठिकाणी केक कापून घेऊ आणि आता केक कापायला सुरुवात होत आहे. तर मग आता मी रेडी करू का? हा हा, त्या लावा त्याला, मी ना लावतो याला. ती मोठी मेणबत्तीला हे लाव. थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा. हाय माचीच आहे तिथं.
ते शॉर्ट मध्ये घ्या ना मेणबत्ती लावताना.
असं करू का? बरं बरं ठीक आहे मित्र, ओके ओके ठीक आहे चालेल.